नमस्कार. ज्योतिषशास्त्र मानणाऱ्या आणि त्यावर प्रेम करणाऱ्या सर्वांचं मी ज्योतिषाचार्य डॉक्टर ज्योती जोशी मनपूर्वक स्वागत करते. मला अभिमानाने सांगावंसं वाटतं की आपण सर्व फक्त ज्योतिषशास्त्र मानणारे नाही आहात, तर आपल्या संस्कृतीचे संरक्षक पण आहात. आपल्यामुळेच आपल्या अगाध अशा संस्कृतीतील एक महत्त्वपूर्ण घटक असलेल्या ज्योतिषशास्त्राचं महत्त्व टिकून राहण्यास मदत होत आहे. ज्योतिषशास्त्र हे मानवी आयुष्य सुखद व सुखकर करणारं शास्त्र आहे. त्यामुळे या शास्त्रातील वेगवेगळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी आपण आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन अवश्य दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओ लोड झाला की लगेचच तुम्हाला कळेल. सर्वप्रथम सर्व श्रोत्यांचं मनपूर्वक आभार. आपण जो अभूतपूर्व प्रतिसाद दिला आणि सातत्याने देत आहात त्याबद्दल कोटी कोटी धन्यवाद. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून या वर्षातील अत्यंत महत्त्वपूर्ण घटना म्हणजे राहूचे होणारे राशी परिवर्तन. दिनांक 7 मार्च 2019 रोजी सकाळी 5:34 राहू कर्क राशीतून मिथुन या आपल्या उच्च राशीत तर ketu मकर राशीतून धनु या राशीत प्रवेश करणार आहे. कुंभ राशीवर त्याचे काय परिणाम होतील हे आपण आज जाणून घेणार आहोत. मात्र त्याआधी आपण कुंभ राशी व तिच्या स्वभाव वैशिष्ट्यांविषयी थोडं जाणून घेऊया. पाण्याचा घडा घेतलेला पुरुष हे कुंभ राशीचं प्रतीक असून राशी स्वामी शनी महाराज आहेत. कुंभ राशी ही बुद्धीची राशी आहे, म्हणून या राशीचे लोक बुद्धिजीवी म्हणून ओळखले जातात. या राशीला सिद्धीचा वरदहस्त प्राप्त आहे. प्रबळ इच्छाशक्ती हे कुंभ राशीच्या लोकांचं वैशिष्ट्य असतं. कुंभ राशीचे लोक जी इच्छा बाळगतात ती पूर्ण करण्याची शक्तीही त्यांच्यामध्ये असते. महत्त्वाचे म्हणजे हे लोक बहुश्रुत असतात. वेगवेगळ्या क्षेत्रातील ज्ञान अवगत करून घेणे किंवा त्याविषयी माहिती जाणून घेणे त्यांना आवडतं. आजच्या आधुनिक युगानुसार विज्ञान, तंत्रज्ञान, संशोधक वृत्ती या राशीच्या लोकांमध्ये असतेच. मात्र त्याबरोबरच हे लोक आध्यात्मिक गोष्टींमध्येही रममाण होतात.
कुशाग्र बुद्धी, उत्तम स्मरणशक्ती, स्थिर व कल्पकृती, संवेदनशील, गूढशास्त्र, मानसशास्त्र यांची आवड असणारे हे लोक असतात. त्यांच्या अंगी आत्मविश्वास तर असतोच, सोबतच कमालीची सोशिकताही असते. चिकटपणा, निराशावादी व कठोर वृत्ती हे या राशीचे दोष आहेत. rahu तुमच्या पंचम स्थानात येणार आहे. उच्चीचा rahu असला तरी हे स्थान त्यांना फार काही मानवत नाही. त्यामुळे संततीची काळजी वाढवणारा हा काळ आहे. म्हणून या काळात आपल्या मुलांची काळजी घ्या, त्यांच्याकडे थोडंही दुर्लक्ष करू नका, नाहीतर छोटी गोष्टही तुमची काळजी वाढवू शकते. आपल्या घरात जर नवीन बाळाचं आगमन होणार असेल तर तज्ज्ञ डॉक्टरांकडून सर्व तपासण्या व्यवस्थित करून घ्या. गर्भवती महिलेचं मन प्रसन्न व आध्यात्मिक गोष्टींमध्ये गुंतवणूक ठेवण्यासाठी प्रयत्न करा. सोबतच योग्य आहार व व्यायाम याकडेही लक्ष द्यायला हवे. विशेषतः योगा व प्राणायाम करण्यावर भर द्या. ज्या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी बाहेर जाण्याची इच्छा असेल त्यांची ही इच्छा rahu महाराज चटकन पूर्ण करणार आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास तर वाढेलच, सोबतच घरातही आनंदी आनंद असेल. पालक मंडळी एकीकडे भलतीच खुश तर दुसरीकडे पाल्यांसाठी काळजीत राहतील. मात्र rahu असला म्हणजे अडचणी अडथळे असतातच. विद्यार्थ्यांना या काळात अभ्यास करण्यामध्ये एकाग्रता साध्य करणे कठीण होईल. मन विविध प्रलोभनांमध्ये अडकण्याची शक्यता आहे. विशेषतः या काळात नवीन ठिकाणी नवीन मित्र भेटतील व त्यातून वाईट सवय लागण्याची दाट शक्यता आहे. असंगाशी संग आणि प्राणाशी गाठ हे विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवायला हवे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी या काळात अभ्यासाशिवाय इतर कुठल्याच गोष्टीकडे लक्ष देऊ नये. आपण घराच्या बाहेर फक्त अभ्यास करण्यासाठी आलेलो आहोत याची जाणीव आपणच स्वतःला वारंवार करून द्यायची आहे. तसेच या काळात घरच्यांशी योग्य तो संवाद ठेवा, वेळोवेळी त्यांचे मार्गदर्शन घ्या. पंचम स्थान हे अचानक होणाऱ्या धनलाभाचे स्थान आहे. त्यामुळे शेअर बाजारात जर तुमची गुंतवणूक असेल तर अचानक धनलाभ होऊ शकतो. आजच्या काळामध्ये गुंतवणूक ही सर्वांसाठीच अत्यावश्यक अशी गोष्ट आहे.
मात्र ती करत असताना तज्ज्ञांचा किंवा जिथे गुंतवणूक करायची आहे त्या क्षेत्राचा अभ्यास असणाऱ्या व्यक्तीचा सल्ला घेतल्याशिवाय गुंतवणूक करता कामा नये. होणाऱ्या धनलाभाचा योग्य तो लाभ घेण्यासाठी तुम्ही सज्ज राहिले पाहिजे. राहूची पाचवी दृष्टी ही तुमच्या भाग्यस्थानावर पडणार आहे. या काळात भाग्याकडून तुम्ही फारशा अपेक्षा न ठेवलेल्याच बऱ्या. तर आपले संपूर्ण लक्ष तुम्ही श्रमाकडेच ठेवायला हवे. आधी श्रम नंतर भाग्य अशी परिस्थिती राहणार आहे. कर्माच्या मदतीशिवाय भाग्य काहीच करू शकत नाही. म्हणून आधी कर्म करा, भाग्य आपोआप चालत तुमच्याकडे येईल. राहूची सातवी दृष्टी तुमच्या लाभस्थानावर आहे. परिणाम तुमच्या उत्पन्नात वाढ होणार आहे. नोकरदार मंडळीसाठी हा कालखंड अत्यंत आनंददायी असणार, कारण या काळात तुमचा पगार वाढणार, सोबतच नवीन जबाबदाऱ्या देखील वाढतील. आता नवीन जबाबदाऱ्या म्हणजे कर्मामध्ये वाढ आलीच, म्हणून कर्म करीत राहा. मिळालेल्या लाभातून बचत करा व तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने योग्य ती गुंतवणूक करा. जरा कुठे चांगलं व्हायला लागलं की कुठली तरी समस्या उभी राहतेच. याची प्रचिती तुम्हाला पुढील काळामध्ये येणार आहे, कारण राहूची नववी दृष्टी तुमच्या प्रथम स्थानावर असेल. इथे तुमच्यातला इगो, अहंकार वाढीस लागून त्याचा परिणाम तुमच्या पारिवारिक आयुष्यावर होणार आहे. त्यामुळे या काळात तुम्ही थोडं सावध राहायला हवं. घरात शांतता असेल तर व्यक्ती बाहेर कुठल्याही समस्येला सक्षमपणे तोंड देऊ शकते. मात्र घरातच अशांतता असेल तर कितीही कणखर व्यक्ती असली तरी तो आपल्या ध्येयापासून विचलित झाल्याशिवाय राहत नाही. असं तुमच्या बाबतीत होऊ नये म्हणून घरात थोडं लक्ष घाला. जोडीदाराचं कौतुक करा. शक्य असेल ती सर्व मदत करण्यासाठी सदैव तत्पर राहा. घरातील वातावरण चांगले असेल तरच माणसाची प्रगती होऊ शकते. समस्यांची तीव्रता कमी करण्यासाठी तुम्ही मुंग्यांना साखर खाऊ घाला, गाईला गूळ पोळी खाऊ घाला. ओम राहवे नमः व ओम केतवे नमः या मंत्राचा जप करा. राहूच्या परिणामाविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपण आमच्या जळगाव येथील श्री वैदिक व सायंटिफिक ज्योतिष संशोधन केंद्र येथे अपॉइंटमेंट घेऊन प्रत्यक्ष भेटू शकतात.
किंवा 9850098688 या मोबाईल क्रमांकावर व्हॉट्सअपद्वारे माझ्याशी संपर्क साधू शकता. आपण व्हिडिओ पूर्ण बघून माहिती जाणून घेतली त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. पुढील व्हिडिओमध्ये आपण पुढील राशीविषयी जाणून घेणार आहोत. ज्योतिषशास्त्राविषयी असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपण आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन अवश्य दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओ लोड झाला की लगेचच तुम्हाला कळेल. शुभम भवतु. धन्यवाद.